नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली अवकाळी दोन हजार दहा क्विंटल किमान दर नऊ हजार पाचशे रुपये कमाल दर अकरा हजार पाचशे रुपये सर्वसाधारणतः दहा हजार पाचशे रुपये पुढील बाजार समिती मुंबई अवकाली एकावन्न क्विंटल किमान दर अठरा हजार रुपये कमाल दर तेवीस हजार रुपये सर्वसाधारण दर वीस हजार पाचशे रुपये जात आहे लोकल हळद पुढील बाजार समिती नांदेड आवली एक हजार तीनशे सत्याहत्तर क्विंटल किमान दर दहा हजार रुपये कमाल दर बारा हजार चारशे पंच्याण्णव रुपये सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये उडी बाजार समिती सोडाव खाली दोन हजार सहाशे सत्तर क्विंटल गिमांतर दहा हजार रुपये कमाल दर अकरा हजार चारशे पन्नास रुपये सर्वच दहा हजार सातशे पन्नास रुपये